नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सांगली जिल्ह्यातील तासगांव तालुक्यातील हातनूर गावात महाशिवरात्रीच्या महापर्वावर शिव आणि शक्तीचा सोहळा उत्साहात साजरा झाला. हातनूर धाम हे चार शक्ती पीठापैकी आगजगदगुरु शंकराचार्य यांनी वसवलेली स्वामीची पाढरा आहे. या संपूर्ण गावाभोवती एकूण बारा ज्योतिर्लिंग असून त्यापैकी एक शिवलिंग आघगुरु कमळास्वामी यांचे नित्य मानस पूजेतील शिवलिंग हे श्री क्षेत्र होनाई डोंगरावर होनाई देवीच्या उजव्या बाजूला स्थानापन्न आहे. ही महादेवांची पिंड अकराव्या शतकातील असून तिचे दिव्यतेज पुंज आहे. काशीत चंदन, उंजैनचं भस्म, प्रयागचे जल, ओंकारेश्वरचा प्रसादी व इतर सहा नद्यांचे जल आणून महादेवांच्या पिंडीचा जलाभिषेक करून नयनरम्य पूजा मांडली होती. यात धुपारती, होमहवन, जप व भाविक भक्तांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यासाठी श्री यशवंत नाना जाधव यांनी प्रयागहून संपूर्ण सामग्री आणून शिवशक्तीची विधिवत महाशिवरात्रीचा कार्यक्रम मोठ्या श्रद्धेने संपन्न केला. सांगली जिल्हा संवाददाता सदाशिव गणपती पोद्दार यांची रिपोर्ट.
हॅलो, तुमचं नाव काय?
माझं नाव यशवंत निवृत्ती जाधव, राहणार हातनूर, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
हां. हां.
सध्या मी व्यवसायानिमित्त गुजरातमध्ये सुरतला असतो.
हां.
आणि ह्या ठिकाणी मी महाशिवरात्रीच्या निमित्ताने आणि यात्रेसाठी आलेलो होतो. यात्रे झाल्यानंतर मी आता महाशिवरात्री उत्सवासाठी मी इथं थांबलेलो आहे. तरी काल महाशिवरात्री उत्सव ह्या इथं म्हणजे ह्या होनाईच्या गडावर पहिल्या झुटच साजरा केला गेला. शंभर वर्षात म्हणजे ह्या ठिकाणी आम्ही कधीच कुणी महाशिवरात्री साजरी केलेली ऐकली नव्हती आणि त्यामुळं मी एक ही नवीन सुरुवात केलेली आहे. ही जुनी पिंड आहे, आद्यगुरू शंकराचार्यांच्या पीठातली. स्वामी सरकारचं हे गाव, हातनूरची भूमी म्हणजे ही आणि हे होनाई डोंगर म्हणजे शिव आणि शक्तीचा इथं पूर्ण म्हणजे संगमच आहे. आणि त्याचा थोडा मला इथं एक चमत्कार जाणवल्यामुळं मी ह्या ठिकाणी देवीच्या यात्रेनिमित्त नवरात्र उत्सव आणि श्रावण महिना ह्या तिन्ही कार्यक्रमाला आता जवळजवळ नऊ वर्ष झालं मी इथं उपस्थिती ठेवून इथं देवीची चांगल्या प्रकारे सेवा पूजा करून देवीचं आपलं आरती करणे किंवा आपल्याला जे काय जेवढं पूजेचं हे आहे पाठांतर तेवढं करून मी इथं सगळ्या प्रकारचे विधी देवीचं आपलं करतो. आणि त्यातूनच पहिल्याच वर्षी आता हा महाशिवरात्रीचा योग आला म्हणताना मी इथं काल जी महाशिवरात्रीचा उत्सव साजरा केला, आज त्या कार्यक्रमाची पूर्णावती झालेली आहे. आणि आमच्या गावचे सुभाष अप्पा पाटील यांनी होनाई डोंगरावर किंवा होनाईच्या पायथ्यापासून पूर्ण देवीच्या शिखरापासून पूर्ण हा हा पायरीसह आणि देवीच्या पूर्ण मंदिराचं किंवा शिखराचं पूर्ण काम म्हणजे त्यांच्या सौजन्याने किंवा त्यांच्या प्रयत्नाने, त्यांच्या निदर्शनाखाली हे काम चालू आहे.
पायरीसह पायरीसह
मंदिराचे काम आता बऱ्याचपैकी म्हणजे पूर्ण पूर्णत्वाकडे चाललेलं आहे. तरी ह्या कामामुळे किंवा त्यांनी केलेल्या ह्या कामामुळे मला ह्या ठिकाणी एक देवीची उपासना करण्याची एक माझी पू म्हणजे पूर्ण अंतरात्म्यापासून इच्छा झाली. त्यामुळं इथं मी ह्या अशा प्रकारे इथं स्वतः येऊन स्वतः सगळ्या प्रकारची इथं मी पूजा करून इथं येणाऱ्या भक्तांना येणाऱ्या भक्तांना स सर्वांना मी इथे प्रसाद म्हणा, चंदन लावणे, देवीचं आपलं जे काय प्रसादी आहे ते मी सर्वांना इथे देत असतो. आणि त्यात मला भरपूरच देवीनं मला समाधान दिलेलं आहे. त्यामुळे मी ह्या कार्यक्रमासाठी येथे आलेलो आहे.
तुम्ही सगळं स्वखर्चानं करता,
हा, मी हे सगळं स्वखर्चानं करतो, कुणाचं काही मी घेत नाही आणि माझं सगळं स्वखर्चानंच मी खर्च क करूनच हे सगळं करतो मी.
कुणाचं काही घेत नाही. म्हणजे तुमची देवीवर फार श्रद्धा आहे म्हणा.
माझी देवीवर श्रद्धा आहे आणि त्या श्रद्धेचं म्हणजे भरपूरच मला काय इथं अनुभव आलेले आहेत आणि त्यामुळं मला जी हिथं जी शांती लाभते ती मी कुठंच म्हणजे असं समाधान घेऊ शकलो नाही. त्यामुळे इथं गावात जरी आलो तरी मी बाकी कुठं न जाता पहिलं आपलं होनाईच्या गडावर येणे, होनाईच्या मंदिरात येणे, तिथली काय परिस्थिती सगळं बघून तिथं काय आपल्याला होईल तेवढं आपलं सेवापूजा स्वच्छता करणे आणि होईल तेवढं आपलं देवीच्या सान्निध्यात राहून तिची उपासना, तिच्यासंग आपलं काहीतरी आपले वेळ घालवणे हे मला फारच म्हणजे आवडलेलं आहे. आणि त्यानुसार मी इथे भरपूरच वेळ देऊन देवीच्या सान्निध्यात राहून तिची उपासना करतो. ही शंकराची पिंड आहे, ही पण फारच जुनी आहे आणि ह्या पिंडीचं म्हणजे आम्हाला तरी कुणाला माहीतच नाही ही कुणी मन मन पिंड स्थापित केली, कुणी मंदिर बांधलं असेल, पण ती मंदिर ही पिंड आम्हाला शंकराचं हे शिवलिंग आम्हाला इथं पायरी मार्गाच्या बाजूला इथं आम्हाला मंदिर जुनं मंदिर पडलेलं होतं. मग ती समजल्यानंतर आम्ही ती पिंड तिथून आणून तिला हे पूर्ण असे स्वच्छ करून पूर्ण आम्ही तिला आकार देऊन तिची आपली इथं आता पूजा ह्या वर्षी पहिल्या वर्षीच ही महाशिव शिवरात्री उत्सव हा साजरा केला.
साजरा केला. ठीक आहे, ठीक आहे.